Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
तुम्ही काही पण उठवता, कोणती बिजली अमकं झालं तमकं झालं आणि सहकार संपवायला निघाले. अरे जो माझ्यावर आरोप करतो ना त्याला सांगायचं, अरे सहकार संपवायला निघाला असतो तर खरेदी विक्री संघाचा चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक म्हणून बसलाय. माझ्या नेतृत्वाखाली संस्था चालायला लागल्यापासून बाबराव आता येताना मेळ्याच्या तिथला पंप बघा, जाता येता दिसतोय, तो कुणाचा आहे? खरेदी विक्री संघाचा. दुसरा पंप आमच्या एमआयडीसी मध्ये खरेदी विक्री संघाचा, त्यांना सीएनजी गॅस नव्हता, दिला की नाही? सीएनजी गॅस तर दोघांना दिला. माझी मार्केट कमिटी टिकली पाहिजे. मार्केट कमिटीचे ते किती पंप काढले, तिकडं सुप्याला काढला, तिकडं मेळ्याला काढला, तिकडं उंडवडीला काढला. मला सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? नाही का म्हणणार? माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला, पंपावर मुलं लागलं हे मला कमी पडत आहे. आणि पंपावरच पेट्रोल सोडून धीरुभाई अंबानी कोट्याधीश झाला. म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका, पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातून आपण त्या ठिकाणी सोनं निर्माण करू.
की एकेकाळी ह्या देशाची एक व्यक्ती म्हणजेच धीरुभाई अंबानी हे स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडण्याचं काम करत होते. पेट्रोल सोडण्याचं काम, नीट ऐका वकील तुम्ही इथे, हे चॅनेलवाले वेगळंच काहीतरी दाखवतात की अजितनी वेगळा उल्लेख केला. मी त्या चॅनलवाल्याला सांगू इच्छितो, मी जर वेगळा काही शब्द वापरलेला असेल तर राजकारण सोडेल, राजकारण. पण मला कळत नाही का जो माणूस, मला फक्त माझ्या लोकांना हे सांगायचं होतं की काही लोकांना आज माझ्या मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, दूध संघ किंवा संस्थेमध्ये पेट्रोल सोडायचं ते तिथं काम मिळतं, उद्या माझ्यावर टीका होईल, काय पेट्रोल सोडायचं, हे काय काम झालं का? म्हणून मी आपलं उदाहरण दिलं की म्हणजे आम्ही लहानपणी ऐकलं की ते पेट्रोल सोडत होते, तर त्याबद्दल इतकं वेड्यासारखं लिहितात. म्हणजे लिहिताना काय ठीक आहे, सॉरी लिहितात नाही, दाखवतात आणि गैरसमज पसरवतात. वास्तविक आम्ही पण जबाबदार नागरिक आहे, आम्हाला पण काय बोलावं काय नाही बोलू, कशा पद्धतीने बोलावं हे सगळं कळतं. मागे कधी चुका झाल्या त्याची जबरदस्त किंमत आम्ही मोजलेली आहे, त्याच्याकरता मी आत्मपरीक्षण देखील केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यावर मी मुद्दाम त्या गोष्टीचा उल्लेख केला की हे जे काही विपरधचा माग करण्याचा प्रयत्न ज्या मीडियावाल्यांनी केला त्याबद्दल मी अतिशय खेद व्यक्त करतो.
मित्रांनो, वेगवेगळ्या पद्धतीने मी परवा नाव जाहीर केल्यानंतर मला वाटलंच होतं की हे सगळे काही ना काही काढणार.